मित्रो, अलीकडे सर्वत्र सोशल मीडियाचा बोलबाला आहे. सगळ्यांच्या हातात स्मार्टफोन आलेले आहेत. या स्मार्टफोनवर आपलं सारं जग सामावून आपण घराबाहेर पडत असतो. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, ब्लिंकिट असा अख्खा बाजार इथं आपल्यासमोर हात जोडून उभा असतो, जिथं दूधही मिळतं आणि फ्रीजही. पिन ते एरोप्लेन असं बोलतो ना आपण, तसा हा सगळा जामानिमा असतो. तर आपली बँक नेट बँकिंगने, गुगल पेने, फोनपेने, पेटीएमने आपल्यासोबत चालत फिरत असते. बसमध्ये बसल्या बसल्या आपण लाखोंचे व्यवहार करतो. आता हे झालं पैसे खर्च करण्याचे उद्योग. काही ॲप्स असेही आहेत की ज्यावर पैसे कमावता येतात. काही लोक तर ऑनलाईन रमीसुद्धा खेळतात. पण शेअर बाजार किंवा ट्रेडिंग यासाठी बँकेत डीमॅट अकाउंट असावं लागायचं पूर्वी, तर ते सुद्धा या स्मार्ट टेक्नॉलॉजीनं सोपं केलेलं आहे. स्मार्टफोनवर डाउनलोड करण्याचे अनेक ॲप्स आपल्याला शेअर ट्रेडिंग करण्यासाठी आता उपलब्ध झालेले आहेत. या ॲप्सबद्दल अनेकांच्या मनात शंका असतात, पण आज आपल्या देशातल्या आणि जगभरातल्या करोडो लोकांनी हे ॲप्स डाउनलोड केलेले आहेत आणि त्यातले लाखो लोक दररोज या ॲप्सच्या मदतीनं ट्रेडिंग करतात आणि नुसत्या ॲप्सच्या मदतीनं करोडोंचे व्यवहार पार पाडतात. तर ज्यांना अशा ॲप्सच्या मदतीनं शेअर ट्रेडिंग करायचं असेल त्यांना बाजारात कोणकोणते ॲप्स उपलब्ध आहेत हेच आपण आज सांगणार आहोत. तर कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनेल aakar digi nine. मित्रो नमस्कार. octafx हा एक जुना ट्रेडिंग ॲप आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल. शेअर खान होता पूर्वी. तसंच मोतीलाल ओसवाल, angel one, Zerodha, grow, Binomo आणि market wolf असे अनेक ॲप्स प्ले आपल्या प्ले स्टोअरवर उपलब्ध आहेत अँड्रॉईडच्या. यातल्या प्रत्येकाची वेगळी अशी खासियत आहे. सध्या भारतात तरी ग्रो हेच सगळ्यात जास्त पसंत केलं जाणारं ट्रेडिंग ॲप आहे, ज्यावर पासष्ट ते सत्तर लाख ॲक्टिव्ह अकाउंट दररोज ट्रेड करतात. याच्या व्यतिरिक्त अनेक ॲप्स आहेत. आपला हा जो व्हिडिओ आहे त्याच्या त्या व्हिडिओचे प्रायोजक market wolf जे आहेत त्याबद्दल सांगायचं झालं तर हा ॲप डाउनलोड करा आणि सेल्फ लर्निंगनं त्यातले बरेच बारकावे समजून घ्या. स्पष्ट सांगायचं तर मला या ॲपचं प्रमोशन करण्यासाठी पैसे मिळतात आणि मी सांगतोय म्हणून नाही, तर या ॲपवर तुम्ही कुठलाही ट्रेड करताना आपली अक्कल लावूनच ट्रेड करायचं आहे. कारण यात जसं मी माझ्या मागच्या व्हिडिओ सांगितलं होतं की शेअरचे भाव वधारले की आपल्याला फायदा होतो, हे ठोकताळे आता जुने झाले. तर शेअरचा भाव उतरला तरी त्याचा लॉस बुक करून आपण त्यावर फायदा कमावू शकतो. आणि हे करण्यासाठी ॲपमधलं शेअर ट्रेडिंग शेअर ट्रेडिंगचं जे ऑप्शन अँड चेन हे साधन वापरावं लागतं.
यालाच option trading असंही म्हणतात. तर हे कुठे आणि कसं ॲक्टिवेट करायचं, तर market wolf या ॲपवर हे साधन ए आयच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीनं अल्गोरिदम प्रणालीवर चालतं आणि त्यातून हे ॲप शक्यतो नफाच कमावून देतं. पण यात बऱ्याचदा तोटाही संभवतो. तेव्हा असले ॲप्स वापरताना सारासार बुद्धी वापरणं आवश्यक असतं. पुन्हा सांगतोय, मी बोललो घ्या म्हणून घेऊ नका, अपनी अक्कल लगाओ. मित्रो, शेअर बाजार नेहमी वर खाली होतच असतो. तर मागच्या आठवड्यात बांगलादेशात जे राजकीय स्थित्यंतर घडलं तेव्हाही मार्केट बरंचसं गडगडलं होतं. काल परवा हिंडेनबर्गने जो अदानी ग्रुप आणि सेबी चीफच्या संबंधांबाबतचा गौप्यस्फोट केला, त्यानंतरही अनेकांना वाटलं होतं की भारतीय शेअर बाजार किंवा भारतीय बाजारपेठ गडगडेल, कोसळेल. शेअर बाजार कोसळला की त्याचे परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवरही दिसू लागतात. तर अशा पार्श्वभूमीवर शेअर बाजाराचं महत्त्व आपल्याला समजून येतं. अगदी बजेट जाहीर होणार असतो तेव्हाही बाजार अस्थिरच असतो, पण या अस्थिरतेतही शेअर बाजारातून नफा कमवता येतो हे मी सांगितलं आहेच. त्यासाठी market wolf हे ॲप मदत करतं हेही सांगितलं आहे, पण ते नेमकं काम कसं करतं हेच आता आपण पाहूयात. आधी तुम्हाला समजून घ्यावं लागेल की हे market wolf app जे आहे ते सेबी रजिस्टर्ड ॲप आहे. B S E, N S E, C S D L आणि एम सी एक्सचे ते मेंबर आहेत, त्यामुळे तसं ते विश्वासार्ह आहे. डाउनलोड केलेलं ॲप ओपन करताना प्रत्येक वेळी तुम्हाला तुम्ही सेट केलेला पिन टाकावा लागतो. हे एक पिन सिक्युर्ड ॲप आहे. चला पिन टाकूया. इझी वे फीचर यूज करतोय आम्ही. ट्रेड करण्यासाठी मी चूज करतोय बँक निफ्टी आणि ट्रेंड्स बघून मला तर वाटतंय की हे खालीच जाणार आहे, तेव्हा मी निवडलं आहे डाऊन ऑप्शन. लास्ट स्टेपला मी प्रॉफिट जास्त मिळावं यासाठी निवडले फास्टर. बस झालं काम. एवढ्याशा बेसिक नॉलेजवर मी ट्रेड प्लेस केली. आता तुमचा ट्रेड कसा मूव्ह होतोय हे तुम्ही लाईव्ह मॉनिटर करू शकता. जेव्हा तुम्हाला अपेक्षित नफा मिळाला आहे असं वाटेल तेव्हा ट्रेड स्टॉप करू शकता. इथं मी स्टॉप ट्रेडवर क्लिक केलं आणि सहजगत्या पंधराशे एक्केचाळीस रुपयांचा नफा कमवला, जो आहे मी लावलेल्या पैशांच्या अठ्ठेचाळीस टक्के, तेही अवघ्या दोन मिनिटांच्या आत. ॲप्स म्हटलं की त्याची दलाली आलीच. मार्केट वुल्फचं ब्रोकरेज हे इतर ॲपच्या तुलनेत सगळ्यात कमी आहे. लॉसवर फक्त नऊ रुपये आणि प्रॉफिट जर झालं तर एकोणीस रुपये. इतर ॲप्स हे प्रॉफिट असो की लॉस दोन्हीवर किमान वीस रुपयांचं ब्रोकरेज कापतातच, वर त्यात जी एस टी वगैरे पण लावतात. नव्याण्णव रुपयात हे ॲप डाउनलोड करा. यावर कुठलीही मेंटेनन्स फी नाही. लाईफ टाईम हे ॲप तुम्ही फक्त वन टाईम डाउनलोडिंगवर वापरू शकता. वापरायला सोपं, सुरक्षित आणि जर डोकं लावून ट्रेड केलं तर हमखास नफा मिळवून देणारं असं हे ॲप आहे. आता हे ॲप कसं डाउनलोड करायचं तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, पिन्ड कमेंटमध्येही आहे. तेव्हा एकदा ॲप चेकआउट करायला हरकत नाही. हा सल्ला आहे, आग्रह नाही. पण मित्रो, जर अशा ॲप्समधून तुम्हाला खात्रीशीर पद्धतीने नफा कमवायचा आहे तर option trading हे नेमकं काय आहे हे नीट समजून घ्यायला हवं. त्यासाठी आकार परिवार आयोजित श शेअर बाजाराचा या सेमिनारला व्हिजिट करा.
अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून शेअर मार्केटचे फंडे शिकून घ्या आणि मग बिनधास्त ट्रेड करा कुठल्याही ॲपवर. आमची आगामी जी काही सेमिनार्स आहेत ती लवकरच जाहीर होतील आणि बहुधा पहिलं सेमिनार जे आहे ते पुण्यात असेल, तेव्हा त्या सेमिनारला जरूर एनरोल करा. श्रीमंतीची गुरुकिल्ली म्हणजे श शेअर बाजाराचा. तेव्हा असे ॲप्स वापरताना किंवा शेअर बाजारात शेअर बाजाराचा कुठलाही अनुभव नसताना ट्रेडिंग करायची इच्छा आहे, श्रीमंत तर व्हायचं आहे, मग त्यासाठी थोडीशी मेहनत करा. या शेअर बाजारात नेमकं कसं ट्रेड करतात याचं थोडंसं शास्त्रशुद्ध शिक्षण घ्या, त्यासाठी आम्ही आहोतच. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.